वटपौर्णिमेचा एकदाच मी पूजा केली आहे, पण असं जे काही एक असतं ना, हे मला वाटतं आपण सिरियल्समध्ये मी जास्त सण सेलिब्रेट करते रादर दॅन खऱ्या आयुष्यात.
एकतर पैसे कमवण्यासाठी आणि दुसरं फेमसाठी, की लोकांनी आपलं काम अप्रिशिएट करावं. ती जेव्हा त्या मूडमध्ये असते तेव्हा ती खूप गप्पा पण मारते किंवा ब- अगदीच ब- तिला कंटाळा आला असेल किंवा खूप काम असेल वगैरे किंवा ते सीन्स असतील बरेच, तर मग ते सीनमध्ये असते, मग ती शांत पण भाजी मेथीची.
ए चल.
<laughs>
काही.
एवढं प्रिपरेशन नाही.
तू दिसतेस खूप सुंदर साडीवर, तू दिसतेस खूप सुंदर साडीवर.
अच्छा,
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाहाच्या महावट पौर्णिमेला आज आपण साजरं करायला आलो आहे आणि माझ्यासोबत आहे जीवा आणि नंदिनी. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त, मजेत.
मस्त मस्त मस्त, खूप मस्त.
आणि खरं तर मला माहिती आहे थोडे थ- दमलेले आहात, कारण खूप हॅक्टिक शूट सुरू आहे, ऊन आहे आणि त्यात साथ द्यायला, पण तरीही कसं वाटतंय आणि किती एक्सायटेड आहात?
अ, खूप एक्सायटेड आहोत, कारण अदरवाईज एवढे सगळे कलाकार एकत्र येणं फार रेअर असतं. एखाद्या चॅनलच्या इव्हेंटला वगैरेच असतं, पण ते सुद्धा आपण कुठे कुठे बसलेलो असतो. हे कसं आम्ही एकत्र शूट करतो, छान गप्पा मारतो आणि रिलॅक्समध्ये तर खरं तर आमचं शूट सुरू आहे. फक्त आउटडोअर आहे आणि थोडंसं ऊन आहे, त्यामुळेच काय ते अ, थोडंफार बस, पण मजा येते.
मुंग्या चढतायत पायावर माझ्या.
शूट जरी हेक्टिक असलं तरी खूप मज्जा येते, कारण पहिलं म- मी तरी जितक्या सिरियल केल्या त्यात पहिल्यांदा असं घडलंय की अ, एका चॅनलवरती जितक्या सिरियल्स असतील त्याचे सगळे लीड्स येऊन एक काहीतरी महा ब- अ, काय म्हणतो आपण महासंगम वगैरे करतायत.
संगम.
सो हे खूप छान आहे. म्हणजे ब- ज्यांना आपण फक्त टी व्हीवर बघतो, आपण कुठल्या तरी इव्हेंटला भेटतो अ, त्या चॅनलच्या, ते आज इथे त्यांच्याबरोबर शूट करायला मिळत आहे. एक छान बॉन्डिंग होते, नवीन मित्रमैत्रिणी तया तयार होत आहेत. सो ब- हे खूप छान इनिशिएटिव्ह आहे आणि अ, खूप छान वाटतंय की अ, असं सगळेच इथे बसलो आहे. म्हणजे इथे अ, अजिबात मला तरी कालपासून शूटिंगचा फील येत नाही आहे. असंच आम्ही येतोय, मजा मस्ती हसतोय वगैरे, टाइमपास करतोय आणि व्हॅनिटीत जाऊन नंतर पॅकअप नंतर घरी जातोय. पण एक अ, मला असं वाटतंय की ना एक द- आपण महिनाभर किंवा वर्षभर शूट केल्यानंतर असं कधीतरी असणं गरजेचं आहे. त्यानेच एक फ्रेशनेस येतो तुम्हाला.
आणि हे खरंच वाटतंय, कारण साधारणतः आपण जेव्हा खरोखर होत आहे <laughs>
आता तू म्हणालीस ना तर मला सतत होत राहणार. Sorry, I am so sorry. हां, बोल.
पण साधारणतः जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाची पूजा करायला जातो, आजूबाजूच्या सगळ्या बायका भेटतात, तसाच झालाय ना सगळ्या मालिकातलं नाही.
हो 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 हो. आणि अ, सगळ्या जणी एक मी मला तसं वटपौर्णिमेचा एकदाच मी पूजा केली आहे, पण असं जे काही एक असतं ना, हे मला वाटतं आपण सिरियल्समध्ये मी जास्त सण सेलिब्रेट करते रादर दॅन खऱ्या आयुष्यात. अ, पण मला मजा आली आहे, मस्त वाटलं. मला घरून पण विचारण्यात आलंय <laughs> की नक्की ब- तू पण करशील ना मग असंच, तर हो.
पण हे एकदाच झाली आहे, म्हणजे हे अ, बाहेरगावी असल्यामुळे शक्य नाही झालंय?
नाही अगं, कुठे वटपौर्णिमेची अशी खास सुट्टी सुट्टी अशी नसते ना, शूटिंगच असतं मोस्टली आणि सिरियलमध्ये पण वटपौर्णिमेचं शूट असतं. सो तसं कधी मला संधी मिळालीच नाही वटपौर्णिमा साजरी करायला. अगदी नवीन नवीन लग्न झाल्यावर जो उत्साह असतो त्यात मी एकदा केली होती, पण ते आता नाहीच झालं. हां, सिरियलमध्ये मी केली आहे, पण असं खऱ्या आयुष्यात फार कमी वेळा झाला. हां.
आणि मालिकेला खूप प्रेम मिळतंय, म्हणजे आपण जेव्हा सुरुवात झाली होती क्रूजवर भेटलो होतो आणि खूप प्रेम मिळतंय, म्हणजे अ, सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा प्रेम मिळतंय. कसं वाटतंय हे प्रेम मिळून आणि काय म्हणजे खूप कमेंट्स येतात, पण एखादी स्पेशल काय आली आहे?
नाही, ब खरंच खूप छान वाटतंय. आपण ह्यासाठीच तर काम करत असतो. एकतर पैसे कमवण्यासाठी आणि दुसरं फेमसाठी, की लोकांनी आपलं काम ॲप्रिशिएट करावं, आपण घराघरात पोहोचावं, सगळ्यांनी आपल्याला ओळखावं आणि ते या सिरियलमधून घडतंय. स्पेशली आमचे प्रोमोज आवडत आहेत लोकांना. हॉटस्टार आणि ब जिओ बेवरती आम्ही ऑलमोस्ट रोज ट्रेंडिंग असतो ओव्हरऑल सगळ्या याच्यामध्ये. आणि मला हेही खूप अ, आता मुद्दाम तू विचारलंस तर मेन्शन करावं असं वाटतंय की वॉरमध्ये सुद्धा जेव्हा वॉर सुरू होतं गेल्या महिन्यामध्ये आपलं, तेव्हा सुद्धा यूट्यूबवरती ते दोन दिवस आम्ही नंबर वन ट्रेंडिंग ट्रेंड करत होतो. सो हे आमच्यासाठी शॉकिंग होतं की अ, सगळे वॉरच्या न्यूज बघतायत आणि तरीही आम्ही मराठी अ, व- जे यूट्यूबसाठी आहे त्याच्यामध्ये नंबर वन ट्रेंड करतोय. तर हे आमच्यासाठी खूप ओव्हरवेल्मिंग होतं की लोक म्हणजे आम्हाला खूप मेसेजेस येत आहेत लोकांचे किंवा ते फोटोजचे स्क्रीनशॉट्स येतात की आम्ही सकाळी दहा वाजता जाताना, म्हणजे काही काही जण तर असे आहेत की आम्ही सकाळी सहा वाजता उठून एपिसोड बघतो. तर मला अगदीच तो गेम ऑफ थ्रोन्स सारखा वगैरे फील आला की अरे ते वाट बघतात एपिसोडची, तसे लोक वाट बघतायत.
हो, अगदी अगदी.
तर हे खूप अ, छान आहे आणि ओव्हरवेल खरंच ओव्हरवेल्मिंग आहे हे सगळं.
मला पण हेच जसं विवेक म्हणाला की आपण याचसाठी काम करत असतो आणि मुख्य म्हणजे कलाकाराला काय हवं असतं, कामाची पावती. आणि अ, ती काय होतं ना, आपण इतके आम्ही कामात बिझी असतो की प्रेक्षकांना काय वाटतंय हे आमच्यापर्यंत पोचतच नाही खूपदा. पण हल्ली म्हणजे मी बाहेर थोडे एका दिवसाची सुट्टी असेल आणि जरी मी बाहेर गेले थोड्या वेळापुरती तरीसुद्धा खूप लोक भेटतात मला त्या दरम्यान आणि मला कळतं की अरे आपला शो खरंच पाहिला जातोय. सो मला हेच खूप अ, छान वाटतं की आमचा शो पाहिला जातोय आणि त्यातल्या त्यात तो आवडतोही आहे लोकांना. सगळ्यांचीच कामं सगळ्यांना खूप आवडतात. म्हणजे असं एकही कॅरेक्टर नाही आहे आमच्या शोमधलं की जे इग्नोर करण्यासारखं आहे. सगळ्यांचीच कामं तेवढी उत्तम झाली आहेत आणि तेवढं लिहून येतं आहे छान. सो मला तर त्याबद्दलही मी खूप लकी समजते स्वतःला की छान लिहूनही येतोय शो. आणि मला फक्त लोकांना हेच सांगायचं की प्लीज तुम्ही इतकं प्रेम करताय, भरभरून प्रेम करताय, जमलं तुम्हाला तर प्लीज सातच्या स्लॉटला टी व्हीवर आमचा शो बघा. अं, बाकी काय नाही, तुमचं हे प्रेमच आम्हाला हवं आहे आणि त्याचसाठी आम्ही कितीही काम असलं तरी आम्ही आवडीनं करतो. म्हणजे <laughs>
नक्कीच. आणि मी हा प्रश्न पार्थ आणि काव्याला सुद्धा विचारला की आधी तुम्ही एका वेगळ्या जोडीमध्ये होते, जेव्हा जसं काव्य आणि जीवा होते, पार्थ आणि नंदिनी होते, नंतर त्या जोड्या चेंज झाल्या, तर त्याचं ऑनस्क्रीन सुद्धा काही फरक जाणवला?
बरोबर.
नाही, मला मला ब- पर्सनली असं नाही जाणवला, कारण आपण आम्ही सप्टे ऑलमोस्ट सप्टेंबरपासून शूट करतोय. अ, तर अ, एक छान अ, व- एक प- सगळे भेटतायत सेटवरती वगैरे, गप्पा होत आहेत छान वगैरे. आणि अ, कसं आहे की आधीच ही स्टोरी आम्हाला माहीत होती. हे काही असं शॉकिंग म्हणजे हे नाही झालंय की बाबा सरप्रायझिंग नाही आहे की बाबा आम्हाला नंतर कळलं की अरे हे असं होणार आहे. सो सुरुवातीपासून आम्ही मेंटलीच प्रिपेअर होतो की हे पुढे जाऊन हे लग्न झाल्यानंतर हे असंच होणार आहे. रादर आम्ही मग अ, त्या गोष्टीसाठी वेट करत होतो की हे नक्की हा, कारण आम्हाला तो ट्विस्ट आवडला होता खूप. हे ट्विस्ट आल्यानंतर तो प्ले करणं क- ते कॅरेक्टर प्ले करणं खूप डिफिकल्ट असलं तरी खूप मज्जासुद्धा येणार आहे त्यामध्ये. सो त्यासाठी म्हणजे मी तरी खरं तर मी वेट करत होतो की कधी मला ते ब- तो ट्विस्ट येतो आणि मला तसं ते प्ले करायला मिळतंय, कारण ते- त्यातनं खूप शेड्स होत्या. कारण आधीचा जीवा, अ, ब- लग्न व्हायच्या आधीचा जीवा हा व- मजा मस्ती करणारा, काहीच कसलीच फिकर न नसलेला किंवा ब- कुठलाही विचार न करता बोलणारा वगैरे आणि अ, फक्त प्रेम करणारा एवढाच होता. पण तो लग्न झाल्यानंतर त्याला वेगवेगळ्या शेड्स झाल्या आणि ॲज अन ॲक्टर ते प्ले करायला खूप मजा येते आम्हाला.
मला असं वाटतं की अ, जसं हा म्हणाला विवेक, खरं तर गोष्ट ही lagnanantarhoilachprem अशी होती ना, त्यामुळे ती त्यानंतरच खऱ्या अर्थानं सुरू झाली.
होईलच.
आणि सुरुवातीची गोष्ट घडणं गरजेचं होतं, पण त्यालाही लोकांनी खूप प्रतिसाद दिला आणि प्रेक्षक खूप काळ त्या गोष्टीला धरून राहिले की नाही नाही आम्हाला पार्थ आणि नंदिनीच हवी आहे, जीवा आणि काव्याच हवी आहे. पण आता आता लोकांनी त्या ज्या बदललेल्या जोड्या त्या ॲक्सेप्ट केल्या आहेत आणि त्यांच्या मता त्यांच्या आयुष्यात ज्या गोष्टी घडतात ते त्या ते, ते त्यानुसार लोक रिॲक्टही करतात.
हो,
सो मला असं वाटतं की लोकांना आवडतंय, लोक react, go with the flow सगळं सुरू आहे. म्हणजे अगदीच हार्श रिॲक्शन्स कुणाच्या आल्या नाही. कारण आमचं लग्न जे झालं ते पण खूप ट्रिकी होतं, म्हणजे खूप नाजूक रेष होती ती, की पटलं असतं किंवा अजिबातच पटलं नसतं, किंवा मग तो शो जो आज एवढा आवडतो तो कदाचित अजिबातच आवडला नसता. पण, अ, काही गोष्टी छान जुळून आल्या सगळ्यांचं आणि आता आम्हाला वाटतं की ते यश आहे आमच्या शोचं आणि आता आम्ही आमच्या जोड्या वर्क होतील अशीच, अ, प्रयत्न करतोय. म्हणजे <laughs> हो,
आणि ते होतातच आहे, कारण हे खूप आवडत आहेत लोकांना.
हो हो हो.
thank you.
पण चकाचक बाई आणि इथे जीवा आहे, पण बडबडीही दाखवली आहे. पण खऱ्या आयुष्यात असं कोण आहे सेटवर दोघांपैकी जास्त कोण त्रास देतं एकमेकांना आणि बडबड करतं?
अ, त्रास असा आम्ही कोणीच एकमेकांना देत नाही, कारण आम्ही आमच्या आमच्या कामातच खरं खूप असतो.
हम्म.
पण बडबडी अशी खूप माहीत नाही, आम्ही अशी
हम्म. नाही, ॲक्च्युली तिच्या मूडवर असतं. ती जेव्हा त्या मूडमध्ये असते तेव्हा ती खूप गप्पा पण मारते किंवा ब- अगदीच ब- तिला कंटाळा आला असेल किंवा खूप काम असेल वगैरे किंवा ते सीन्स असतील बरेच, तर मग ते सीनमध्ये असते, मग ती शांत पण असते. सो आणि असं प्रत्येक जण असतं सगळ्या, हां, की असं नाही मी असं ब- जेव्हा काही नसतं किंवा खूप अ, असं फ्री असतो किंवा हे असतो तेव्हा मी खूप गप्पा मारतो वगैरे.
सगळ्यांचंच आहे. हो, हो, अगदी.
सो असं नाही आहे की खूप काहीतरी गप्पा मारतायत किंवा नुसतीच बडबड, असं कोणीच नाही आहे.
हां, असं काही नाही, बॅलन्स्ड आहे आमचं सगळं.
हां. <laughs>
<laughs>
पण अ, आता खरं तर शूट करायचंय तुम्हाला, पण वटपौर्णिमा निमित्त मिळ भेटतोय आपण. लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा आहे, तर उखाणा.
अरे बापरे. <laughs> अरे देवा.
दोघांनाही घ्यायचंय आणि
हो, अरे वा, मग याचा घ्या आधी.
हां, मी घेईन ना. <laughs> हम्म. अ, भाजीत भाजी मेथीची.
ए चल.
<laughs>
काहीही
एवढं प्रिपरेशन नाही.
अरे मग आता.
ए, एवढं प्रिपरेशन नाही हा अत्यंत प्लीजच त्याच्यावर बोलायचंही नाहीये, इतका कॉमन उखाणा आहे हा.
<laughs> अरे देवा, मग आता
असू देत, म्हणजे घे तर तुला घेता येतं तोच घे.
नाही, मी शोधून घेतो, थांब तू.
आम्ही पण मी पण शोधते थांब.
हा, दोन मिनिटं.
अ, थांब आता तू आम्हाला कामाला लावलंय. त्यातल्या त्यात छान कोणाचं आहे ते बघूया.
हम्म. हम्म.
आहा, घेते मी आता.
हा.
नाही थांब, नको बाबा, हे पहिलंच बरं आहे, काय लक्षात राहणार आहे. माझं झालंय हा.
तर घे मग, घे.
घेते.
घे.
हा, मी वाचून घेते, सॉरी. लग्न लागले घातले मंगळसूत्र, लग्न लागले घातले मंगळसूत्र, जीवांसोबत सुरू झाले नवीन सत्र.
वा.
वा वा. अ, तू दिसतेस खूप सुंदर साडीवर, तू दिसतेस खूप सुंदर साडीवर नंदिनी, तुला बायको बनवून मी फिरवेन गाडीवर.
अच्छा. ओ
आणि हे प्रेक्षकांना खूप आवडणार आहे.
आहे जीवाचं उखाणा आहे हा.
<laughs>
Thank you so much आणि मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा, असंच प्रेम मिळत राहो.
Thank you so much.
Yes, thank you, thank you, thank
Please आमच्यावर असंच प्रेम करत राहा आणि बघायला विसरू नका सात वाजता आम lagnanantarhoilachprem.
सोमवार ते रविवार. या.
हा, स्टार प्रवाहावर सगळं आपण तुकडा तुकडा टाकलं.
येस. <laughs>
Thank you so much.
Thank you, thank you.